नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 मे सकाळचे साधारणतः 9:30 वाजत आलेत. पाहूया तेथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण पाहिलं, जे चक्रीवादळाचा राहिलेला अंश आहे जो की डिप्रेशनच्या रूपात आता पूर्वोत्तर भारताच्या आसपास पोहोचला आणि त्यामुळे पूर्वोत्तर भारतात चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सोबतच केरळच्या आसपासही हळूहळू पुन्हा एकदा मान्सून पूर्व पाऊस वेग पकडत आहे आणि लवकरच मान्सून केरळमध्ये दाखल होईल असं हवामान विभागाचं सुद्धा म्हणणं आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की पश्चिमेकडून पूर्वेकडे वेगवानरित्या वारे वाहत आहेत, पण हे वारे पूर्व विदर्भापर्यंत अजूनही पोहोचत नसल्याकारणाने पूर्व विदर्भात उष्णतेची लाट पाहायला मिळते. काल राज्यात सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी येथे 47.1 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. नागपूरचं तापमान 45 अंश सेल्सिअसच्या वरती पाहायला मिळालं. म्हणजे विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये उष्णतेची लाट सक्रिय झाली. सध्या आपण सॅटेलाइट इमेज पाहिली तर नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये थोडंसं ढग दिसत आहेत आणि नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागात हलकंसं ढगाळ वातावरण आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीलाही हलकंसं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. पण तुर्तास या ढगांमधून विशेष पावसाचा अंदाज नाही आणि त्या 24 तासातील जरी आपण पावसाचा विचार करायला गेलो तर कोकण किनारपट्टीला तुरळक ठिकाणी तसेच घाटाच्या आसपास तुरळक ठिकाणी एकदम हलके थेंब रात्री उशिरा पाहायला मिळू शकतात. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली याच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. आणि ही स्थिती सोलापूर किंवा सांगलीच्या भागात जर का एखादा स्थानिक ढग तयार झाला तरच पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता जवळपास नाहीच. आणि उष्णतेची लाट जी आहे ती नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी कायम पाहायला मिळेल. 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान या पट्ट्यात आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर अमरावती, अकोला, वाशिम या ठिकाणचं तापमान थोडंसं कमी झालेलं आहे. तापमान साधारणतः 41-42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. परभणी, बीड, जालना, लातूर या ठिकाणचं तापमान 40 ते 41 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. पश्चिमेकडे अजून आलात तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान 34 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. कोकण किनारपट्टीला 34-35, तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, जळगाव या ठिकाणचं तापमान हे साधारणतः 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मान्सूनबाबतचा हवामान विभागाचा दुसरा अंदाज आलेला आहे, तो जिल्हानिहाय कसा असेल, जूनमध्ये पाऊस कसा असेल याची सविस्तर अपडेट आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.